नमस्कार मित्रांनो, की लोकशाहीचा मोठा सण, सर्वत्र मतदान सुरू आहे आणि हा सणही आपल्याला मोठ्या उत्साहात साजरा करायचा आहे. शंभर टक्के मतदान करून एक योग्य लोकप्रतिनिधी आपल्याला भारताच्या लोकशाहीला बळकट करण्यासाठी निवडून द्यायचा आहे. तर यावरच भाष्य करणारी मी एक कविता सादर करत आहे. दारूची पार्टी बिघडवली कार्टी, दारूची पार्टी बिघडवली कार्टी, घातला मटन बिर्याणीचा थाट, या लोकसेवकानं विकासाची लावली वाट. लोकशाहीचा सण मोठा, लोकशाहीचा सण मोठा, लोकसेवकांना नाही तोटा, जोडून हात येती दारात, पाती मतदार राजाची वाट, या लोकसेवकानं विकासाची लावली वाट. देऊन मान आणि आश्वासन, देऊन मान आणि आश्वासन, येतील ते निवडून, घेता विकासाचं नाव, पाहायला लावतील हो वाट, या लोकसेवकानं विकासाची लावली वाट. म्हणून मला म्हणायचं आहे की समजून घ्या थोडं, समजून घ्या थोडं विकासाचं हे कोडं, लई अनमोल तुमचं वोट, द्या लोकसेवक निवडून आता तरी नीट, द्या लोकसेवक निवडून आता तरी नीट, नाहीतर या लोकसेवकानं विकासाची लावली वाट. मित्रांनो, या लोकशाहीमध्ये जो आपण लोकप्रतिनिधी म्हणून निवडून दिला जाणार असतो, अनेक लोकप्रतिनिधी विकासाच्या दृष्टीने काम करत असतात आणि योग्य प्रकारे काम करत असतात. अशा लोकप्रतिनिधींना आपण सुज्ञ मतदार म्हणून योग्य पारख करून लोकशाहीला बळकट करण्यासाठी निवडून द्या आणि शंभर टक्के मतदान करा, एवढंच आश्वासन मी मागतो.